आजगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विरोधामध्ये आम्ही सातत्यानं मार्केट कमिटीच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात वेगवेगळ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती देत होतो आणि प्रचंड भ्रष्टाचार मार्केट कमिटीमध्ये असल्याची माहिती आपल्याला आम्ही सातत्याने दिलेली त्यांदाच एक भाग म्हणून मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये व्यापारी लायसन असतानासुद्धा शेतकरी गटातून उभा राहता येत नसताना ही सगळी माहिती लपवून घेऊन राष्ट्रवादीचे एक संचालक रवींद्र वसंत पाटील कोंदी यांनी व्यापारी लायसन्सची माहिती लपवून घेतली आणि मार्केट कमिटीची सत्ता त्यांची असल्यामुळं मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांनी पण ती माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यासमोर आणायला पाहिजे आणि ती न आणल्यामुळं त्यांचे त्या निवडणुकीला शेतकरी गटात उभा राहिले त्यांची कागदपत्रं आम्ही निवडून गेल्यानंतर काही दिवसांपूर्वी मला ते व्यापारी असल्याचं समजलं आणि ती सगळी कागदपत्रं घेऊन मी डी डी आर यांच्याकडं तक्रार केली त्या संदर्भात ती केस डी डीडीआर समोर चालली वकिलांनी के आर्ग्युमेंट केली त्यामधला कालच्या तारखेला निकाल झाला आणि रवींद्र वसंत पाटील यांचं पद रद्द डी आरने केलं तर हा भ्रष्टाचार जो सातत्यानं आम्ही म्हणतोय हा सिद्ध झालेला आहे त्यांच्या भानगडीने चुकीची कामाची पद्धत ही आपल्या सगळ्यांच्या समोर या माध्यमातून आलेली आहे राष्ट्रवादीच्या चुलत्या पुतण्यांनी जो कारभार या मार्केट कमिटीत चालू केलेला आहे त्याच्या विरोधामधला हा पहिला निर्णय आहे त्या चुलत्या पुतण्याच्या दोन दिव्यांचीपैकी एक दिवांची आज घरी गेलेला आहे येणाऱ्या काळामध्ये या चुलत्या पुतण्यांच्या चुकीच्या धोरणामुळं त्यांच्या भानगडीमुळं मागच्या दोन वाढीमध्ये असणाऱ्या संचालकांना त्याची किंमत चुकवावी लागणार आहे अजून अनेक गोष्टी घडलेल्या आहेत चालू आहेत काही गोष्टी तर त्यामध्ये मागच्या संचालकांच्या हातात ज्यांनी भ्रष्टाचार केला नाही अशा संचालकांच्या हातामध्ये सुद्धा बेड्या पडणार आहे तरी हा जो भ्रष्टाचार याचा हा जो हे भ्रष्टाचार हा फक्त एक टोक आहे आणि एवढे सुद्धा अजूनही त्या मार्केट कंपनीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे तील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा